Audio Jungle.
गेल्या दोन तीन महिन्यापासून हा पीक विम्याचा प्रश्न प्रलंबित आहे आणि ज्यावेळेस वैजापूरला उपोषण झालं त्यावेळेस अनेक शेतकऱ्यांना पीक विमा भेटला, परंतु तरी सुद्धा काही शेतकरी वंचित राहिले होते. आणि त्यानंतर तेरा सहाला तेरा सहा दोन हजार चोवीसला जे कृषी अधिकारी कार्यालय या ठिकाणी घेराव आंदोलन केलं, त्यानंतरही अनेक शेतकऱ्यांना पीक विमा भेटला, त्याबद्दल यांचं अभिनंदन आहे. परंतु ते त्यांचं काम आहे आणि म्हणून जे उरलेले राहिले जे शेतकरी आहे त्यांना शेतकरी तीनशे पासष्ट दिवस शेत शेतामध्ये राबराब राबत असतो आणि त्याच्या पीक शेतीमालाला हा हमी भाव नाही, तरी सुद्धा त्यांच्या हक्काचा जो पीक विमा आहे तो पीक विमा लढल्याशिवाय भेटत नाही, ही खेदाची बाब आहे. आणि आता जो जे राहिलेले शेतकरी आहे त्यांना लवकरात लवकर त्यांच्या हक्काचा पीक विमा सरकारने द्यावा, अन्यथा आम्ही सर्व शेतकऱ्यांना संघटित करून पुढला लढा उभा करू.
दोन हजार चोवीस मध्ये जर निवडणुका लढायच्या असतील, आमच्या गावामध्ये जर यायचं असेल तर शेतकऱ्यांचा शंभर टक्के पीक विमा, शेतकऱ्याला सरसकट कर्ज माफी, नदीजोड प्रकल्प देऊन शेतीला पाणी आणि शेतीमालाला हमी भाव, ह्या गोष्टी शेतकऱ्यांना द्या. ज्या तुम्ही योजना देऊ लागलेल्या आहे, आम्हाला भीक नको, आम्हाला हक्क हवाय, आमचा हक्कच द्या. अन्यथा या ठिकाणी हाच इशारा असेल का महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकऱ्यांचे तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडले जाते. मग एक गट नंबर एकतीस मध्ये दोन भाऊ आहे, एक एकतीस मध्ये एकाला पीक विमा आला, एकाला आला नाही, कुटुंबात सुद्धा आला नाही, बायकोला आला, नवऱ्याला आला नाही. म्हणजे जर त्या सगळं एक आहे तर मग अशा सरसकट या ठिकाणी पीक विमा भेटला पाहिजे. आणि नुसता खरीपाचाच नाही तर रब्बीचा सुद्धा पीक विमा या ठिकाणी भेटला पाहिजे. यासाठी हे आंदोलन होतं आणि हे आंदोलन शांततेने होतं, त्यांना जाग आणण्यासाठी होतं. आमदार, खासदार, मंत्री, पीक विमा अधिकारी, कंपनी आणि कृषी अधिकारी या सर्वांना येणाऱ्या काळामध्ये जर यांनी जागृत झाले नाही तर या ठिकाणी उग्र स्वरूपाचे आंदोलन सर्व
आताच अजय पाटील साळुंके यांनी जे आता सर्व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते, या शेतकरीच्या वत-, शेतकऱ्यांच्या वतीने जे आपल्याला निवेदन प्राप्त झालं, या निवेदनाच्या अनुसरून मी मा-, आमच्या कंपनीच्या वरिष्ठ कार्यालयास हे निवेदन ऑनलाईन स्वरूपात पाठवून त्या निवेदनाचा फॉलोअप घेऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित जी रक्कम आहे ती उर्वरित रक्कम लवकरात लवकर दहा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येईल.
सरसकट दिलं पाहिजे महाराष्ट्रात. करू आपण.
नाही, हे जे ते ना पाटील यांनी सगळे तक्रार करेल, यांचे सगळे तरी आले नाही, तरी आले.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू.